29 फेब्रुवारी रात्री आणि पहाटे शहरात एकाच वेळी विविध भागांमध्ये चोरीच्या घटना उघडकीस आल्या आहे. दरम्यान वाशिम बायपास रोडवरील संतोष किराणा शॉप दुकान तसेच रामदासपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या अलंकार मार्केटमध्ये रात्री चोरीची मोठी घटना उघडकीस आली आहे. यामध्ये चोरट्यांनी एकाच वेळी 6 ते 7 दुकाने फोडल्याची माहिती मिळाली आहे. मात्र चोरीमुळे किती नुकसान झाले ही माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही. वाशिम बायपास परिसरात अज्ञात चोरट्यांनी शटर फोडून दुकानातील हजारो रुपयांवर डल्ला मारला. 4 अज्ञात चोरटे 2 बुलेट दुचाकी घेऊन आले होते. त्यातील 2 चोरट्यांनी किराणा दुकानाचे शटर वाकवून दुकानात प्रवेश केला व गल्लीतील हजारो रुपये घेऊन पसार झाले. ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली असून वाशिम बायपास परिसरात दाट लोकसंख्या असून भीतीचे वातावरण पसरले आहे. जुने शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन CCTVच्या आधारे अज्ञात चोरट्यांवर कारवाई सुरू केली आहे. तर अलंकार मार्केट येथील मुख्य बाजारपेठेतील दुकानांमध्ये चोरी झाल्याने व्यापाऱ्यांसह भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याविषयी रामदासपेठ पोलीस अधिक तपास करीत आहे. यावेळी रात्री आणि पहाटे पोलीस गस्त वाढवण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता उमेश इंगळे यांनी केली आहे.
नमस्कार, मी उमेश सुरेश इंगळे, सामाजिक कार्यकर्ता. आज सकाळी 5 ते 6 वाजल्याच्या दरम्यान पंचशील नगरमधील वाशिम बायपास रोडवर मुख्य रस्त्यावर असलेले संतोष किराणा हे चार अज्ञात चोरट्यांनी आज फोडले. त्यातील हजारो रुपयाचा ऐवज त्यांनी लंपास केला. हजारो रुपये त्यांनी लंपास केलेले आहेत. 4 चोरटे हे बुलेट या दुचाकीवर आले होते. त्यातील 2 लोकांनी शटर वाकवून आतमध्ये प्रवेश केला व हजारो रुपये तिथून घेऊन ते पसार झालेत. पंचशील नगर वाशिम बायपास चौक ते आनंदवाटिकेपर्यंत अतिशय दाट वस्ती असून चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस आता उन्हाळा असल्यामुळे वाढ होणार आहे. त्यामुळे मी अशी मागणी करतो की वाशिम बायपास रोड येथून हिंगणा फाटापर्यंत रात्री पोलिसांनी गस्त वाढवावी, ही अशी मी ठाणेदार येवलकर साहेब यांच्याकडे मागणी करणार आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.